छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती.
सत्तावीस या काळामध्ये सरपंच उपसरपंचाची निवडणूक झाली आणि सर्वांना संधी मिळावी म्हणून खरं तर सरपंच अश्विनीताई तिटकरे झाले. तदनंतरच्या काळामध्ये सर्व ग्रामपंचायत सदस्यांना एक एक वर्षाचा कालावधी मिळावा आणि ग्रामपंचायतमध्ये गाव कारभार कसा करावा हा सर्वांना संधी मिळावी म्हणून आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, बॉ असतील आणि गावातील सर्वच मग त्यामध्ये सखारामजी घोडेकर असतील, किरण शेठ घोडेकर असतील, माऊली आप्पा घोडेकर असतील, क्रांतीताई गाडवे असतील, रुपालीताई झोडगे असतील, यांनी सर्वांनी आम्हाला या गाव कारभारामध्ये संधी दिली आणि सर्वांनी चांगल्या पद्धतीने काम करावं म्हणून सर्व सदस्यांना उपसरपंच म्हणून काम माझ्यानंतर कपिल भाऊ समोशेंनी चांगल्या पद्धतीने कारभार केला आणि आता स्वप्नील घोडेकर यांची निवड झाली, हे सुद्धा चांगल्या पद्धतीने या गावचा कारभार पाहतील. आपण सर्व गावकऱ्यांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने आपण स्वप्नील भाऊंना शुभेच्छा देऊया. यानंतर तुम्ही सर्वजण या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालात. मी घोडेगाव ग्रामपंचायतच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो.